नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज तोच तोच साबुदाणा खिचडी खायला नको, यासाठी नवरात्र विशेष नैवेद्यासाठी आज उपवासाचा ढोकळा करूया. एक वाटी वरी, अर्धा वाटी साबुदाणा कढईत हलकंसं भाजून घ्यायचं. साबुदाणा आणि वरी थंड झाल्यानंतर दोन्ही एकत्र मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बारीक पावडर करून झाल्यानंतर साबुदाणा चाळणीने चाळून घ्यायचा आणि तो पण पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचा. त्यामुळं ढोकळा जाळीदार व हलका बनतो. पीठ चाळून घेतलेले बाजूला ठेवायचं. मिक्सरमध्ये 4-2 मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चिरलेला बटाटा, 1 वाटी दही, 1.75 वाट्या पाणी आणि 1 चमचा शेंगदाणा बारीक करून घ्यायचा. बारीक केलेलं मिश्रण साबुदाणा वरीच्या पिठात घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं. 15 मिनिटं पीठ तसंच झाकून ठेवायचं. 15 मिनिटांनंतर त्यात अर्धा चमचा इनो घालायचा आणि एकसारखे पिठाला हलवायचं. हलवून झाल्यानंतर भांड्याला तूप लावून त्यात आपले तयार केलेले मिश्रण सगळं वतायचं आणि त्याला 3 वेळा टॅप करायचं. ढोकळा शिजण्यासाठी 20 ते 25 मिनिटे ठेवायचा. 20 ते 25 मिनिटांनंतर त्यामध्ये सुरी घालून तो चेक करायचा शिजला आहे का नाही. ढोकळा थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये घेऊन तो कट करायचा. त्यावर तेल, जिरे, लाल हिरव्या मिरच्या, साखर, 1 वाटी पाणी घालून फोडणी त्यावर पसरून द्यायची. नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी तयार झाला आपला उपवासाचा ढोकळा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.